आशिषला बोलू दे.
कोणती घ्या काका, काय आम्ही म्हणणार नाही तुम्हाला.
हो, आलो आलो.
हे घे बेटा, हे घे.
उचलालो मी, मला जायचं.
ऑनलाईन नाही दादा.
एवढे आहेत.
हे त्याच्यातलाच आहे, हे त्यातलाच आहे, हे त्यातलाच आहे.
नहीं होता रेनकोट है मेरे पास.
चल घे रे. यहाँ पर भी अपनी दादागिरी कर रखा.
एक मिनट मामा, रुकना मामा, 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 मामा.
घे रे, घे. गडबड गडबड मध्ये कसं तोंडात गडबड आहे.
बरोबर आले की पण?
ए श्रेया.
माझं नाव आशिष जयस्वाल आहे. हा कार्यक्रम मी मागील 5 वर्षापासून इथे राबवत आहे. मूर्ती आमची, किंमत तुमची. प्राप्त झालेला सर्व निधी अनाथ आश्रम किंवा वृद्धाश्रमला डोनेट करण्यात येतो. या संकल्पनेमागचं कारण एवढंच आहे की लोकांनी अवेअर व्हावं, जागरूक व्हावं, लोकांनी दानधर्माकडे वळावं. फ्री ऑफ चार्ज पैसे न देता, लोकांकडनं असंच न घेता, मूर्तीला देऊन दोन पैसे त्यांच्याकडून घेऊन चांगल्या जागी पैसे जावे, हीच माझा याच्या मागचा मूळ उद्देश आहे.
किती मूर्ती आणल्या काय?
गणपती बाप्पा मोरया. माझं नाव आशिष जयस्वाल आहे. हा कार्यक्रम मी 5 वर्षापासून मागील करत आहे. आता हे 5वं वर्ष आहे माझ्या कार्यक्रमाला. आणि हे कार्यक्रम करण्यामागचा असा उद्देश आहे की लोकांनी जागरूक व्हावं, अवेअर व्हावं, लोकांनी दान धर्माकडे वळावं, चांगल्या जागी पैसे जावे, म्हणून हे सगळा कार्यक्रम मी करतो आहे. अजून सुरुवात केली होती 11, 51, 101, 171, यावर्षी 201 मूर्त्या आणलेल्या आहेत आणि लोकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. लोक चांगले पैसे पण आज टाकत आहेत. अजून लोकांनी याच्याकडे वळावं आणि चांगले पैसे अजून डोनेट करावे, हीच माझी संकल्पना आहे.
हे जे निधी आलेला असतो हे कुठं?
निधी?
हा, निधी.
हा.
कुठं कुठं देण्यात येतो?
म्हणजे अनाथ आश्रम आणि वृद्धाश्रम दोन्हीपैकी कुठे ज्यांना जशी जशी गरज आहे ते पाहूनच पैसे देण्यात येतील.
शेळके, आशिष जयस्वाल ग्रुपच्या माध्यमातून मी हे दरवर्षी आपण मूर्ती आमची किंमत तुमची हा उपक्रम राबवतो. या उपक्रमाची रूपरेषा म्हणजे आम्ही 11 मूर्त्यापासून आम्ही दरवर्षी सुरुवात केलेली आहे आणि जे लोक दान धर्म करायला इच्छुक राहतात परंतु माध्यम गवसत नाही की ते अनाथ आश्रमाला जाऊन कधी दान करतील, काय करतील याची संकल्पना राहत नाही. परंतु आशिष जयस्वालच्या यांच्या माध्यमातून आम्ही संकल्पना जनतेसमोर आणि या मूर्तीच्या माध्यमातून आणलेली आहे. तर हा सर्व निधी आम्ही जमा जो करतो तो पूर्ण निधी आम्ही अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, गोशाळा अशा ठिकाणी डोनेशन करतो. एकंदरीत यावर्षी आम्ही 201 मूर्ती आणलेल्या आहेत.